नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये पाहायला मिळतं की वसुंधरा आपल्या आईला विचारते की बोल ना आई, काय झालं? तेव्हा त्या बोलता बोलता थांबतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की तुम्ही खोटं बोलताय, मला माहीत आहे की इथे शार्दूल येऊन गेलाय, तुम्ही माझ्याशी अजून किती वेळ लपवणार आहात? तेव्हा तिच्या आईवडीलसुद्धा भेटलाच नाही असं सांगतात. तेव्हा वसुंधरा त्यांच्याशी बोलत असताना अचानक तिचं शार्दूलच्या रुमालावर लक्ष पडतं. ती तो रुमाल उचलते आणि म्हणते की हे काय बाबा, हा तुमचा तर रुमाल नाही आहे, मग आहे कोणाचा? बाबा आता मी तुम्हाला शेवटचं विचारते, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही मला आता खरं सांगायलाच हवं. तेव्हा तिचे बाबा म्हणतात की हो बाळा, इथे शार्दूल येऊन गेला होता. तेव्हा वसुंधरा म्हणता की म्हणते की काय बाबा, तो इथे येऊन गेला, तुम्ही मला सांगितलं का नाही? हे ऐकल्यावर तिचे बाबा म्हणतात की अगं वसुंधरा, त्याला आम्ही तुझ्याबद्दल काहीही सांगणार नाही, तू काळजी करू नकोस, तुला मुलगा आहे, त्याला फक्त एवढंच माहीत आहे की तू आम्हा सगळ्यांना सोडून गेली आहे, शार्दूलला आम्ही तुझ्याबद्दल काहीही सांगणार नाही. वसुंधरा म्हणते की अहो बाबा, पण तुम्ही हे सगळं मला आधी सांगायला हवं होतं ना. तेव्हा तिचे आईवडील तिची समजूत काढतात. तिला म्हणतात की ग शार्दूलला आम्ही फार आधीपासूनच ओळखतो, आम्हाला माहीत होतं की तो इथे लालचीपोटी येणारच, त्याला हे घर आणि प्रॉपर्टी हवी आहे. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की बास, खूप झालं बाबा, पण हे किती दिवस सहन करायचं आहे, कधी ना कधीतरी आपल्याला त्याच्याविरुद्ध काहीतरी करावंच लागेल ना. तेव्हा ते बा म्हणतात की अगं त्याच्याविरुद्ध करून काहीच उपयोग नाही आहे, तू या सगळ्यापासून लांब राहा, तू त्याचा विचार करू नकोस, आम्ही त्याला तुझ्याबद्दल काहीही कळून देणार नाही. बाबा म्हणतात की बाळा तू काळजी करू नको, तू आम्हाला सगळ्यांना सोडून गेली हेच त्याला सांगितलं आणि त्याचा हळूहळू विश्वास बसतोय. वसुंधरा म्हणते की अहो पण त्याच्यापासून हे सगळं किती दिवस लपवून ठेवायचं आहे, कधी ना कधी त्याला सगळं सत्य कळेल, त्याला माझं आणि आकाशरावांचं लग्न झालेलं कळेल, बनीसुद्धा त्याचाच मुलगा आहे त्याला कळेल, तेव्हा आपण काय करणार आहोत? तेव्हा बाबा म्हणतात की बाळा तू काळजी करू नको, आपण जमेल तेवढं त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करू. हे एवढ्यातच बोलत असतात की मागे आकाश येऊन दारात उभे राहतो. सगळेजण त्या आकाशकडे बघतात. वसुंधराला असं वाटतं की आता आकाशरावांनी तर सगळंच ऐकलेलं आहे. तेव्हा वसू आकाशला बघितलं की माफी मागायला लागते आणि म्हणते की अहो आकाशराव एकदा ऐका प्लीज, मला माफ करा, मी चुकले. हे ऐकताच आकाश म्हणतो की हो तुम्ही चुकलात. ते बोलल्यानंतर आकाश काळजीपोटी म्हणतो की अहो तुम्हाला काही कळतं का, तुमच्यासाठी ते विसर्जन सोडून आपण घरी आलो का तर तुम्हाला आराम करायला भेटेल आणि तुम्ही इकडे निघून आलात, इकडे निघून आलात, कमीत कमी सांगितलंसुद्धा नाही. आज तनयाने पहिल्यांदा सून म्हणून घरात स्वयंपाक केला होता, जो आईला अजिबात आवडला नव्हता, पण आता ती सगळ्याचा राग कोणावर काढेल, ती सगळ्याचा राग तुमच्यावर काढेल, तुम्हाला कळतंय का काही? हे ऐकल्यानंतर ती मान घालून उभी असते. आकाश म्हणतो की वसुंधरा तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा तिची आई म्हणते की अहो आकाशराव त्याची काही चूक नाही आहे, मीच तिला फोन करून बोलवून घेतलं होतं, काय ना मला खरंच कसं तरी होत होतं त्यामुळे मी तिला बोलवून घेतलं. आकाश म्हणतो की काय आई कसं काय होतं तर तुम्हाला, ठीक आहात ना तुम्ही? तेव्हा तिचे बाबा म्हणतात की काय ना आकाशराव, आम्हाला ना वसुंधराची एवढी सवय झाली आहे ना की ती सवय आता सुटतच नाही आहे आणि खरंच सॉरी, मला माफ करा, असं सगळे आकाशरावाची माफी मागायला लागतात.
तेव्हा आकाश म्हणतो की अहो बाबा, तुम्ही सॉरी काय म्हणताय, उलट तर सॉरी मलाच म्हटलं पाहिजे. तुम्हाला या अशा वेळीसुद्धा माझी आठवण नाही आली, वसुंधराचीच आठवण आली आणि या अशा वेळी तरी कमीत कमी मी इथे यायला हवं होतं. वसुंधरांची तब्येत बरी नव्हती, अहो त्या गणपती विसर्जनात चक्कर येऊन पडल्या, आता त्या आराम करायला हवा ना, आणि तुम्हाला गरजेच्या वेळी मी उपयोगी पडलो नाही हे तर मीच कुठेतरी कमी पडलो ना. आकाश आपला त्यांना समजून सांगत असतो. त्यांचंसुद्धा सगळ्यांचं बोलणं होतं. तेव्हा तिचे आईवडीलसुद्धा वसुंधरावर खोटं खोटं रागवतात. काय वसू, तुला चक्कर आली होती, तू आम्हाला सांगितलं नाहीस. आकाशराव हिला ओरडा, खरंच ओरडा तुम्ही. तेव्हा आकाश म्हणतो की अहो जास्त काही नाही, मी पॅनिक झालो होतो, त्या अशा अचानक निघून आल्या. तेव्हा आकाशसुद्धा तो बोलतो. तेव्हा तो म्हणतो की बरं चला आपण जाऊयात का. वसुंधरासुद्धा बोलते की हो मी तुमच्यासोबत येते. तिचे आईवडील आकाशला आणि वसूला घरी घालवतात. त्यांना आकाश आणि वसूसोबत गेल्यानंतर ते आपला आनंदाचा श्वास सोडतात. इकडे जयश्री बसलेले असते, चिनू मनू झोपेला आलेले असतात. त्या तिच्या खांद्यावर डोके ठेवून बोलत असतात. अवनी बोलते की अरे ते येतील इतक्यात, तुम्ही जावा झोपा. तेव्हा चिनू मनू म्हणते की अरे तुला माहीत आहे ना मला आईबाबांशिवाय झोप येत नाही. जयश्री चिनू मनूला सांगते की अगं हो तुम्ही थांबलायत, पण तुझ्या आईवडिलांना कुठे तुमची काळजी आहे. इतक्यात आकाश आणि वसू घरात येतात. ते बघितल्यानंतर सगळे त्याला मिठी मारतात. बनी म्हणते की आई कुठे होतंस तू? चिनू मनू म्हणतात की आज पास्ता केला होता, खूप छान झाला होता. वसुंधरा म्हणते की हो का, बरं ठीक आहे. तेव्हा ते बोलतात की चला ना मला खूप झोप आली. आकाश म्हणतो की नाही त्यांचं जेवण झालं आहे, तुम्ही आधी यांना झो आधी जेवा मग आपण सगळे जाऊया. तेव्हा वसू म्हणते की नाही तुम्ही यांना घेऊन जावा, मी येते मागून. तेव्हा आकाश म्हणतो की बरं ठीक आहे, मग मी सुद्धा इथेच थांबतो. जयश्री हे ऐकून म्हणते की मी तिला काही बोलणार नाही आहे का, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे. आकाश म्हणतो की अग अरे मी असं काहीच म्हटलं नाही. वसू म्हणते की प्लीज तुम्ही घेऊन जा, मी येते मागून. आकाश मनात नसतानाही मुलांना घेतो आणि वर जातो. वस वसू जयश्री समोर गेल्यानंतर आई सॉरी माफ करा, मी तुम्हाला विचारून जायला हवं होतं. हे ऐकल्यानंतर जयश्री म्हणते की अगं तुम्हाला विचारून तू तिथे जायलाच नको होतंस. तुला माहीत आहे तनयानी आज पहिल्यांदा स्वयंपाक बनवलेला, तिची किती इच्छा होते सगळ्यांनी बसून जेवण्याची, आणि तू तुझं काय तर वेगळंच, तसंही तू कुठं माझं ऐकते, तू तर तुझ्या मनाचंच करते. वसू म्हणते की आई माफ करा मला, मी खरंच चुकले. जयश्री उठते आणि तिला थाड ताड ताड बोलायला लागते. हे सगळं ऐकून तनया छानपैकी मज्जा घेत असते. तेव्हा जयश्री म्हणते की मला असं वाटत होतं इतक्या दिवस मुलांची तिन्ही मुलांची लग्न झालेत, त्या तिन्ही मुलांच्या बायकासुद्धा खूप छान एकत्र नांदतील, पण तुला कुठे तनयाचं काही चांगलं झालेलं बघवतंय. जयश्री तिला फार नको नको ते बोलते, ती मान खाली घालून सगळं ऐकते. ते झाल्यानंतर म्हणते की घे आता जेवण करून. ती जेवायला बसते. तनया तिने केलेला पास्ता तिच्यासमोर ठेवते. वसुंधरा खाते. तेव्हा तनया विचारते तोंड वाकडं करून काय कसं झालंय? वसू म्हणते की छान झालंय. तेव्हा तनया बोलते की हसते आणि म्हणते बरं ठीक आहे, मी जाते आता झोपायला, ते काय ना माझं स्क्रीन स्किन केअर रुटीन पण आहे असं म्हणून ती गुड नाईट म्हणते आणि निघून जाते. इकडे अवनी वसूला जेवायला घालते आणि सगळं भांडी उचलून आतमध्ये निघालेली असते. तेव्हा वसू म्हणते की अहो तुम्ही काय करता, हे सगळं मी करते, मी आवरेन, तुम्ही जावा झोपा असं म्हणून ती त्यांना पुढे पाठवते आणि वसू एकटीच मागून सगळं आवरत बसते. इकडे तनया आपल्या रूममध्ये जाते. अखिल तिथे बसलेला असतो. तनया अखिलला डोळे बंद कर म्हणते, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. अखिल डोळे बंद करतो. तनया आपल्या रूम आपल्या कपाटातल्या दारूच्या बाटल्या काढते आणि स बाहेर बाजूला ड्रेसिंग टेबलवर ठेवते आणि म्हणते की आता उघड डोळे. अखिल डोळे उघडून बघतो तर तिथे वाईनच्या बाटल्या दिसतात. तेव्हा तो तनयाला म्हणतो की अगं तनया तू काय हे केलंयस, हे घरात आणलेलं कुणाला कळालं तर आपल्याला मारून टाकतील आणि इथे माहीत आहे ना आत्ताच तुझं किती कौतुक करतात ते, तू हे का सगळं करत, थांब मी सरबत आणतो. तनया म्हणते की कौतुक का नाही करणार, मी सगळं छानच करते. हे ऐकल्यानंतर अखिल तिला खूप समजावतो पण ती काहीच ऐकत नाही. अखिल शेवटी रूम स्प्रे घेतो आणि सगळीकडे म्हणतो की मारतो आणि म्हणतो की ठीक आहे, याच्याने कमीत कमी वास तरी येणार नाही. तनया काहीच ऐकत नाही. वाईन आपल्या ग्लासमध्ये ओतून घेते. तनया काही ऐकत नाही. दारू ओतून घेते आणि चिअर्स करते. त्या दोघांचं इकडे चालू असतो. वसू आपली कामावरून रूममध्ये जातो. आकाश तिच्याकडे बघत असतो. वसू म्हणते की काय झालं, तुम्ही माझ्याकडे असं का बघताय? आकाश काहीच बोलत नाही. वसू म्हणते की अहो बोला ना. आकाश म्हणतो की वसुंधरा तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय ना हो. तेव्हा वसू काहीच बोलत नाही. आकाश म्हणतो की मी तुम्हाला सकाळी चक्कर आल्यापासून बघतोय, तुम्ही काहीतरी लपवताय, नाहीतर एवढं आजारीसुद्धा असताना तुम्ही पायपीट करत घरी गेलात. तुम्ही मला सांगू शकता, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. वसू म्हणते की अहो नाही, खरंच आईची तब्येत बरी नव्हती. तेव्हा आकाश म्हणतो की अहो वसुंधरा मी तुमच्यावर आरोप करत नाही आहे, मला काळजी वाटते आणि विश्वाससुद्धा आहे. हे ऐकल्यावर वसुंधरा जराशी शांत बसते. आकाश तिला धीर देत म्हणतो की तुम्ही मला काहीही सांगू शकता, मी तुमच्यावर कधीच विश्वा विश्वास ठेवला आहे असं झालं आहे का? मी तुमच्यावर पूर्ण विश्वास करतो. वसुंधरा त्याच्याकडे बघतच राहते आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.